हो.
हा.
अ, सिद्धिविनायक कंपनीचे कॉन्ट्रॅक्टदार बोलतात का संदेश मुले?
हा बोला.
नमस्कार सर.
हा.
विशाल गुजर बोलतो, टायगर महाराष्ट्र.
हा.
ते अ, यांचं काय विषय आहे उर्मिला, निर्मला निर्मला गवली.
निर्मला.
का ते नाही का दहा दिवस काहीतरी काम केले नाही का, अर्धवट काम सोडले, त्यांचं काय पेमेंटचा विषय आहे सर?
आता आहे का ते न सांगता त्याने हे केलेलं आहे.
हा ना, हा ना.
हा.
बरं सर, माहिती आहे ते आपल्याला माहिती असतं नाही का ते कंपनीचे रूल वगैरे नाही का.
हा.
पण त्यांना काहीतरी आईची तब्येत अ, ऐका ना, ऐका ना सर, दोन मिनिटं ऐका.
मग ठीक आहे ना. पण तुम्ही कुठं राहिलाय?
मी मुंबईवरून बोलतोय सर.
मुंबईवरून बोलता.
हम्म, हम्म.
आणि पिंपरी चिंचवडला कोण आहे तुमचं माहिती आहे?
हा आहेत ना, भरपूर आहेत.
कोण आहे?
हम्म?
कोण आहे?
सिद्धार्थ विषयी मी विचारतो ना.
हा मग ते जे नियम आहे ना, कंपनीचे नियम आहे ना, आपण काय करू शकतो त्याच्यात?
हो पण सर त्यांना भेटलं पाहिजे ना, दहा दिवस असेल ना, पण त्यांची पण आई होती, इमर्जन्सी पैसे असले.
आ- ऐका ना, एक रू रूल असतो, रूल नुसार आहे ना.
आता कंपनी ऐका ना सर, महिना भरला तर दुसऱ्या महिन्यामध्ये दहा ते पंधरा दिवसामध्ये पेमेंट भेटते ना, बरोबर की नाही? कंपनीचा रूल, त्याला इमर्जन्सी गरज होती.
एक काय केलं,
हां.
रूल असतो कंपनीचा की कमीत कमी दहा दिवस अगोदर सांगायचं असतं.
हां.
हा. त्यानुसार कंपनीकडून निघत नाही, त्याच्यामुळे मी काय करू शकत नाही त्याच्यात.
बरं कंप
नियमानुसार आम्ही चालतो, आम्हाला काय त्याच्यात हे आहे.
कंपनीकडून नाही निघत का?
हम्म. तुम्हाला लागलं त्यांचा जॉईनिंग फॉर्म पण पाठवला जाईल, व्हॉट्सअप करा, मी पाठवून देतो तुम्हाला त्यांचा.
बरं कंपनी. नाही नाही, आपल्याला जॉईन फॉर्मशी घेऊन काय करायचंय सर, सांगा मला.
हा म्हणजे आहे ते सांगितलं ना तुम्हाला आता मी.
कंपनीचे मालक कोण आहेत?
हम्म.
कंपनी मालक.
आता ते एच आर असतात साहेब, आता आम्ही नाही त्याच्यात. एच आर म्हणजे मालक.
नाही नाही सर, असं थोडं असते का? ज्या अटेंडन्स गेल्या तर त्यांचं हे पण येणार ना, पेमेंट पण रिलीज होईल.
ठीक आहे साहेब, ऐका ना, उद्या फोन करा मला एक सकाळी, बघू आपण ते. हम्म.
चालेल, मला वेळ नाही सर. तर हॅलो.
हॅलो.
हॅलो. हा
हॅलो.
हॅलो.
हा ताई, मला सांगा, ते कॉन्ट्रॅक्टदार पैसे घेऊन आलते ना तुमचे पेमेंटचे, तर काय विषय झाला?
काय नाही, आम्ही पैसे मागत होतो. मग तो सांगतो सरां म्हणजे पैसे म्हणे सरांशी बोल म्हणे. मग भाऊ गेला होता. मग तो म्हणला की अजून म्हणे पूर्ण महिना म्हणजे एक वीस दिवस तरी काम करा म्हणे, तेव्हा पैसे भेटतील म्हणे.
अच्छा अच्छा. तुम्ही जो नंबर दिला ना मला तो सुपरवायझरचा नंबर आहे.
हा.
हा हा, कॉन्ट्रॅक्टदाराचा दुसरा नंबर आहे. मी बोललो तर ते बोलतात की म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार पैसे घेऊन आला तर तिथेच काहीतरी वादावाद वगैरे तुमचं काय झालं का?
काही नाही, वादावाद काहीच नाही झालं होतं सर.
हा.
तो म्हणाला पैसे नाही देणार. मग मग मी सांगितलं, म्हटलं गरीबाचे पैसे घेऊन तुझं काय भलं होणार नाही म्हटलं, राहू दे म्हटलं, आम्ही असं करू म्हटलं, आम्ही काम केलं नाही असं समजून घेऊ म्हटलं. फक्त इथलं बो एवढंच बोललं होतं सर, मी दुसरं काहीच नाही बोललो होतं.
तो काय बोलतोय माहित आहे का ताई, कॉन्ट्रॅक्टर सोबत बोलणं झालं तर व- तो जरा असंच आहे, मला फ्रॉड वाटतोय तो. थांबा जरा, त्याला मी चांगला धडा शिकवतोय. त्याचा विचार नाही, पेमेंट द्यायचा विचार नाही त्याचा.
सर नाही, तो मला एवढं बोलला होता ना सर, म्हणजे म्हटलं सर आम्ही म्हटलं पोटासाठी आलो म्हटलं, तुमचं एक रुपया नको देऊ फुकटचा, माझं माझं म्हटलं काम केलेलं आहे मी, फोर टाइम काम केलं सर, सात वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत काम केलं. एवढं तिकडनं पाय पाय दोन अडीच किलोमीटर पाय पाय यायची, पाय पाय जायची सर, टायमाला यायची टायमाला जायची. मग माझं काय गलती आहे? मी फक्त एवढंच बोलले होते, म्हटलं सर मी गेली पहिले विचारलं म्हटलं सर आमचे पैसे कायले पैसे म्हणे म्हणे तुम्ही पैसे पहिले
ऐका ताई, हॅलो ताई, रडू नका तुम्ही, थांबा जरा त्याला.
काय बोलायला लागला सर, मग मी काय सांगणार म्हटलं नको देऊ आमचे पैसे.
तसे तसंच ताई, पुण्यामध्ये बोलला ना, गोरगरिबाचा खूप फायदा घेतात. थांबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्याला माणुसकीच समजत नाही ना, त्याला चांगला धडा लावतो.
झाले.